नमस्कार, मी शशिकांत मंगरुळे, उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी, नाशिक. नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आपण 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया आयोजित केलेली आहे. मतदानाची वेळ आपली सकाळी 7 ते 6 या वेळेमध्ये असणार आहे. आपलं मतदान केंद्र नेमकं कोणतं आहे हे आपल्याला माहीत व्हावं म्हणून आम्ही आपल्याला मतदार माहिती चिठ्ठी आपल्या घरपोच पाठवतच आहोत. परंतु चिठ्ठी जरी प्राप्त झाली नाही तरी आपल्याला आपल्या मतदान केंद्राची माहिती वोटर हेल्पलाईन ॲप या माध्यमातून देखील आपल्याला प्राप्त होऊ शकते. आजच आपलं मतदान केंद्र कोणतं आहे याची माहिती घेऊन घ्यावी, जेणेकरून 20 तारखेला आपल्याला मतदान केंद्राची शोधाशोध करावी लागणार नाही. यावेळी आपण मतदान केंद्रांवर आपल्या सोयीसाठी सर्व सुविधा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. तिथं आपल्याला शेड दिलेला असेल, जेणेकरून उन्हाचा त्रास होऊ नये. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रांगेमध्ये बसण्याची व्यवस्था, त्यासोबत रांगेचं व्यवस्थित व्यवस्थापन देखील आपण करत आहोत, जेणेकरून आपण ज्यावेळेस मतदानाला याल तर आपल्याला एक सुखकर अनुभव आपल्याला अनुभवायला भेटेल. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन आहे की आपण 20 तारखेला आवर्जून वेळात वेळ काढून मतदानाचा आपला पावित्र्य हक्क निश्चित बजवावा आणि लोकशाही अधिक सुदृढ करावी. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.